होळीच्या दिवशी कोणते उपाय केले जातात ते आज आपण बघणार आहोत. सगळ्यात आधी धनप्राप्तीसाठी म्हणजेच लक्ष्मी प्राप्तीसाठीचा उपाय मी तुम्हाला सांगते. बघा, होळीच्या रात्री चंद्र उदय झाल्यानंतर आपल्याला आपल्या टेरेसवर किंवा गच्चीवर किंवा खुल्या मैदानात किंवा तुम्ही तुमच्या बाल्कनीमध्ये जाऊ शकता, जिथून तुम्हाला चंद्र दिसत असेल अशा ठिकाणी तुम्हाला उभं राहायचं आहे. तुम्हाला एका ताटामध्ये खारीक आणि मकाणे घेऊन शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. त्या ताटामध्ये खारीक, मकाणे, शुद्ध तुपाचा दिवा, धूप, उदबत्ती आणि तुम्हाला चंद्राला दाखवण्यासाठी साबुदाण्याची केशर मिश्रित पांढरी खीर बनवायची आहे. आता बघा, तुम्हाला काय करायचं आहे, चंद्राचं स्मरण करायचं आहे आणि आता दुधाने चंद्राला अर्घ्य द्यायचा आहे. म्हणजे बघा, तुम्ही पाण्यामध्ये थोडं दूध टाकून सुद्धा चंद्राला अर्घ्य देऊ शकता. आणि त्यानंतर तुम्हाला धूप दीप ओवाळायचा आहे. तुम्हाला जी मी खीर मिश्रित साबुदाण्याची खीर जी सांगितली आहे ती अर्पण करायची आहे. नंतर समृद्धी प्रदान करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. नंतर प्रसाद आणि मकाणे लहान मुलांमध्ये तुम्हाला ते वाटून द्यायचे आहे. येणाऱ्या प्रत्येक पौर्णिमेला रात्री चंद्राला दुधाने अर्घ्य द्यायचा आहे. काही दिवसातच तुमचं आर्थिक संकट दूर होण्यास मदत होईल अशी तुम्हाला जाणीव होईल. बघा, ग्रहांच्या शांतीसाठी सुद्धा होळीच्या रात्री एक पूजा सांगितली जाते. बघा, एक चौरंग आहे, त्यावर पांढरा कपडा टाका. मुगाची डाळ, चण्याची डाळ, तांदूळ, काळे उडीद, तिळाची ढीक छोटे छोटे तयार करावे. त्यावर नवग्रह यंत्र मिळतं ते तुम्ही ठेवायचं आहे. त्यावर केशराने तुम्हाला तिलक करायचा आहे आणि तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तुम्हाला जप करायचा आहे. तर जप करण्यासाठी जप तुम्हाला संपूर्ण पूजा झाल्यानंतर करायचा आहे. बघा, याने ग्रह तुमचे अनुकूल होतील. मंत्र आहे ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधच्च गुरुच्च शक्र शनिराहु केतव सर्वे ग्रहा शांतिकरा भवंतु. हा मंत्राची तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर तुम्ही ते जे धान्य तिथे ठेवलं होतं ते तुम्ही दान करू शकता. व्यवसायात यश मिळवण्यासाठी, तुमचा व्यवसाय चांगला चालण्यासाठी सुद्धा एक उपाय करायचा आहे. तर बघा, तुम्हाला आसनावर बसायचं आहे. तुम्हाला एक लाल कपडा घ्यायचा आहे. लाल कपड्यावर तुम्हाला गव्हाची रास ठेवायची आहे, म्हणजे गहू ठेवायचे आहेत आणि त्यावर तुम्हाला एक नारळ ठेवायचा आहे. लाल कपडा घ्यायचा, त्यावर गहू ठेवायचे आणि त्यावर एक नारळ ठेवायचा आणि त्यावर सिंदुराने तुम्हाला तिलक करायचा आहे. आता तुम्हाला 21 माळा जप करायचा आहे. किती? 21 माळा. त्यासाठी मंत्र आहे ओम श्रीम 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 परमसिद्धी व्यापार वृद्धी नमः. याचा 21 माळी जप तुम्हाला त्या तिथे बसूनच, आसनावर बसून, देवघरासमोरच आसनावर बसून करायचा आहे. लक्षात आलं असेल? लाल कापड, त्यावर थोडेसे गहू आणि एक नारळ, त्यावर सिंदुराने तिलक. आता ही पोटली तुम्हाला दुसऱ्या दिवशी तुमच्या म्हणजे व्यवसाय, तुमचा व्यापार जिथे असेल तिथे तुम्हाला बांधायची आहे.
आता तुम्हाला शीघ्र विवाहासाठी उपाय सांगते. बघा, होळीच्या दिवशी सकाळी विड्यावर अख्खी सुपारी ठेवायची आहे, अख्खी सुपारी ठेवायची आहे आणि हळदीच्या गाठी म्हणजे त्याला हळकुंड म्हणतात, हे घेऊन शिवलिंगावर तुम्हाला अर्पण करायचं आहे. नंतर मागे न वळता, मग मागे न बघता तुम्हाला सरळ घरी यायचं आहे. हा उपाय दुसऱ्या दिवशी पण तुम्हाला करायचा आहे, म्हणजेच होळीच्या दिवशीसुद्धा करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशीसुद्धा करायचा आहे. लक्षात आलं असेल, एक विड्याचं पान, त्याच्यावर एक अख्खी सुपारी आणि हळदीची गाठ, हे सगळं तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे होळीच्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी. हा आहे शीघ्र विवाह होण्यासाठीचा उपाय. आता आजारपण दूर करण्यासाठीचा एक उपाय तुम्हाला सांगते आहे. बघा, आपण आजारामुळे जर खूप त्रस्त झाला असाल तर होळीच्या रात्री एक उपाय आहे जो तुम्हाला या आजारापासून मुक्ती देईल. होळीच्या रात्री तुम्हाला तुळशीची माळ असते ना, त्यांनी मंत्रजाप करायचा आहे. ओम नमो भगवते रुद्राय मृतार्कमध्ये संस्थिताय मम शरीर अमृत कुरु कुरु स्वाहा. बघा, तुम्हाला हा जो हा आहे हा माळ, या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. बघा, हे उपाय अंमलात आणण्यास लवकरच फायदा दिसून होतो. होळीच्या दिवशी सकाळी 10 वाजता तुम्हाला पिंपळाच्या पानावर देवी लक्ष्मीचं आगमन होत असतं. त्यामुळे ज्या व्यक्तीवर आर्थिक संकट आहे त्याने सकाळी पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे आणि पिंपळाला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर झाडाखाली बसूनच कुठल्याही लक्ष्मी मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे किंवा एखादं लक्ष्मीचं स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. मग ते श्रीसूक्त असेल किंवा महालक्ष्मी अष्टकम असेल किंवा एखादा लक्ष्मीचा मंत्र असेल, त्याचं पठण तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली बसून करायचं आहे. हा उपाय तुम्हाला होळीच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. लक्षात घ्या, आधी तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे पिंपळाला आणि नंतर तुम्ही महालक्ष्मी मातेचं कुठलंही नामस्मरण करू शकता. आता बघा, तुमच्या आर्थिक अडचणी असतील त्या दूर करण्यासाठी सुद्धा आपण उपाय बघणार आहोत. कापूर आणि कडुलिंबाची पाने. बघा, कापूर आणि कडुलिंबाची पाने उत्तम आरोग्यासाठी होळीच्या आगीत कापूर आणि कडुलिंबाचे पाने टाकणं खूप शुभ मानलं जातं. यासाठी 10 कडुलिंबाची पाने, लवंग आणि कापुराचा तुकडा एकत्र करून आगीत टाकायचा आहे. आगीत फेकण्यापूर्वी ते तुमच्यावरून 7 वेळा उतरवायचं आहे. लक्षात घ्या, वाईट नजर असेल, वाईट शक्ती असेल, तुम्हाला वाईट नकारात्मक शक्तींचा सामना करावा लागत असेल तर तुम्हाला कडुलिंबाची पानं घ्यायची आहेत, लवंग घ्यायचा आहे, त्याचबरोबर कापुराचा तुकडा घ्यायचा आहे आणि आपल्या म्हणजे ज्या कुणाची नजर काढायची आहे त्याच्या अंगावरून 7 वेळा उतरवून तुम्हाला ते त्या होळीमध्ये टाकायचं आहे. जर तुमच्या घरात नकारात्मक शक्ती, आत्म्याचा वास असेल तर तर होळी पेटल्यानंतर त्यातील थोडासा अग्नी घरी घेऊन या आणि घरातील आग्नेय कोपऱ्यात तांब्याच्या किंवा मातीच्या भांड्यात तो अग्नी ठेवून द्या. त्याच्यासमोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावा, तुमची अडचण दूर होईल. होळी दहनानंतर दुसऱ्या दिवशी होळीतील थोडी राख घरी घेऊन या. त्यात थोडीशी पिवळी मोहरी, साधी मोहरी आणि जाडं मीठ घालून एका लाल कपड्यात बांधून ठेवा. यामुळे भूत प्रेत बाधा, नजर दोष पासून मुक्ती मिळते अशी देखील मान्यता आहे. कुठलेही उपाय करत असताना कुणाचं वाईट व्हावं ही भावना मनात नसावी. आपण चांगलं होण्यासाठी आपण चांगले उपाय करावेत आणि श्रद्धेने विश्वासाने करावेत. तुमच्या चांगल्या इच्छा नक्की पूर्ण होतील. मात्र कुणाचं वाईट चिंतून केलेला उपाय कधीही सफल होत नाही. आपण सेवेकरी आहोत, आपण स्वामींची माऊलींची सेवा करत आहोत आणि चांगल्यास ही उपाय करतो. ते सुख, शांती आणि समाधान, समृद्धी, आरोग्य यासाठी स्वच्छ मनाने केलेली सेवा आणि उपाय नक्की पूर्ण होतात. व्हिडिओची माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याचबरोबर तुमच्या मागे बघा शत्रूची पीडा लागली असेल, शत्रू खूप त्रास देत असेल तर तुम्हाला 7 गोमती चक्र घेऊन प्रार्थना करायची आहे. शत्रू माझ्या जीवनात कोणतीही बाधा टाकू नये, माझ्या मनातील सर्व कामे व्यवस्थित होऊ दे असे म्हणून तुम्हाला 7 गोमती चक्र हे तुम्हाला होळीमध्ये टाकायचे आहे. त्याचबरोबर घरातील प्रत्येक व्यक्तीने होळी पेटल्यानंतर गाईचं तूप, 11 लवंग, 7 बत्ताशे, 7-5 विड्याची पाने, खोबरं, पूर्ण नैवेद्य जो आपल्या घरी शिजला असेल तो होळीमध्ये टाकायचा आहे. नंतर 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत, नंतर खोबरं टाकायचं आहे आणि सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर बघा, होळीच्या दिवशी काळ्या कपड्यात मूठभर काळे तीळ आपल्या खिशात ठेवायचे आहेत आणि रात्री होळीत ते प्रवाहित करायचे आहे. म्हणजे दिवसभर एका काळ्या कपड्यामध्ये काळे मूठभर तीळ बांधायचे आणि रात्री होळीत मध्ये प्रवाहित करायचे. होळीमध्ये तुम्हाला ते जाळायचे आहेत. यांनी आपल्याला जो त्रास होत असतो कुठला तो दूर होतो असं म्हणतात. आपण या व्हिडिओमध्ये शीघ्र विवाहासाठी, आरोग्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, त्याचबरोबर नजरबाधा, बाहेरील बाधा यावर उपाय बघितले आहेत. हे जेही उपाय तुम्ही कराल तेव्हा तुम्ही ते श्रद्धेने आणि मनाभावापासून करा, पॉझिटिव्ह मनामध्ये विचार ठेवून करा. त्याचबरोबर तुम्हाला सेवासुद्धा करायची आहे. पौर्णिमेचा दिवस आहे, माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची सेवासुद्धा करायची आहे. त्याचबरोबर आपण सगळे जे आहेत माऊलीचे भक्त, स्वामींचे भक्त, ते आपण संध्याकाळी सत्यनारायणाची पूजा करत असतो पौर्णिमेच्या दिवशी. ती सुद्धा पूजा तुम्हाला आवर्जून सत्यनारायणाची पूजासुद्धा करायची आहे. त्याचबरोबर होळीची मनाभावापासून पूजा करायची आहे. जेही तुम्ही उपाय कराल ते मनाभावापासून करा. व्हिडिओची माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा.